नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच नजर टाकूया ठळक घडामोडींवर. मनोज जरांगेंसह लाखोंचा जनसमुदाय आज नवी मुंबईत. 10 लाख व्यक्तींच्या जेवणाची राहण्याची जय्यत तयारी. नवी मुंबईत 2,500 ते 3 हजार पोलिसांचा बंदोबस्त. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी खेड दापोली येथे रूट मार्च. काही घटनांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज. पेणमध्ये 17 लाखाच्या अपहार प्रकरणी ॲक्सिस बँकेच्या महिला शाखा प्रबंधकाला अटक. सोन्याच्या बदली बनावट दागिने ठेवून केला अपहार. आणि रत्नागिरीच्या स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहाचा पडदा उद्या 26 जानेवारीला उघडणार. रंगकर्मी आणि रसिक प्रेक्षकांच्या सेवेत होणार नाट्यगृह दाखल. पाहूया सविस्तर वृत्त. मनोज जरांगे पाटलांसह लाखोंचा जनसमुदाय आज नवी मुंबई शहरामध्ये दाखल होतोय. त्यासाठी नवी मुंबईचे पोलीस सज्ज झाले असून नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्यासह 2,500 ते 3 हजारांचा फौजफाटा मैदानात उतरला आहे. मोर्चामध्ये कोणत्याही प्रकारच्या अनुचित घटना घडू नयेत यासाठी पूर्णपणे खबरदारी घेतलेली असल्याची तसेच मोर्चा व्यवस्थितरित्या मुंबईकडे रवाना करण्यात येणार असल्याची माहिती नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांनी दिली आहे.
आयोजकांशी जी बैठक झालेली आहे, ह्या मोर्चाचे जे आयोजक आहेत त्यांच्यासोबत झालेल्या बैठकीमध्ये त्यांचा रूट आता फायनल ऑलमोस्ट होत आलेला आहे आणि ह्या रूटवर हा जो काही फायनल रूट होईल ह्या रूटवर कम्प्लिटली आमचा पोलीस बंदोबस्त तैनात असेल आहे. 2,500 ते 3 हजार पोलीस अधिकारी आणि कर्मचारी या रूटवर आणि याच्या सभोवतालच्या परिसरामध्ये संपूर्ण डिप्लॉईड असतील आहेत. साधारण पनवेलच्या आसपास यांचं लंच चे फूड पॅकेट्स त्यांना वितरण करण्याचं आयोजकांनी सांगितलं आणि APMC मार्केटमध्ये रात्री मुक्कामाची त्यांची व्यवस्था त्यांनी ठरवलेली आहे. तर या दृष्टिकोनातून त्यांचा रूट हा सुरक्षित असावा आणि APMC मार्केटमधली जागासुद्धा सुरक्षित असावी याची सर्व पाहणी पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. जसा तो मोर्चाला एक सुरक्षित पद्धतीने पनवेल आणि वाशीपर्यंत APMC मार्केटपर्यंत नेण्याची जबाबदारी आहे. तसंच नवी मुंबईतील इतर नागरिक जे आहेत त्यांनाही इन्कन्व्हिनियन्स होऊ नये यासाठी सुद्धा पोलिसांनी खबरदारी घेतलेली आहे. आणि बरेचसे वाहतूकदार हे मुंबई ते पुणे किंवा पुणे ते मुंबई हायवेवरून, एक्सप्रेसवेवरून वाहतूक करणार आहे, तर त्यांनाही इन्कन्व्हिनियन्स होऊ नये या दृष्टिकोनातून आयोजकांसोबत बसून पोलिसांनी याचं नियोजन केलेलं आहे.
मनोज जरांगे पाटील यांचा पायी मोर्चा सुरू असून मनोज जरांगे पाटील यांचे मराठा आरक्षणासाठीचे भगवे वादळ आज नवी मुंबईत धडकणार आहे. लाखोंच्या संख्येने आंदोलक या ठिकाणी दाखल होणार आहेत आणि म्हणूनच नवी मुंबईतील APMC मधील सर्व मार्केट आज बंद राहणार आहेत. वाशीमधील APMC मार्केटमध्ये मराठा आंदोलकांची रात्रीच्या राहण्याची तसेच जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. पनवेल येथील करंजाडेमध्ये मनोज जरांगे पाटलांसह लाखोंचा जनसमुदाय येणार आहे. त्यासाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. यावेळी 10 लाख लोकांच्या जेवणाची व्यवस्था करण्यात आली असून पुलाव, भाकरी आणि चटणी येणाऱ्या जनसमुदायाला देण्यात येणार आहे. यासाठी मराठा समाज दिवसरात्र मेहनत करत असून स्त्रियांसोबत पुरुष देखील यामध्ये सहकार्य करत आहेत. प्रत्येक गावातील एका घरातून 5 ते 10 भाकऱ्या देण्यात येणार असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. त्यामुळे आता आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका रायगड जिल्हा मराठा समन्वयक विनोद साबळे यांनी मांडली आहे.
निश्चितच मनोज जरांगे पाटील 20 तारखेला आंतरराष्ट्रीय सरकारने मुंबईकडे कूच केले आहे त्यांनी मराठा आरक्षणासाठी आणि रायगड जिल्ह्यामध्ये त्यांचं सगळे आगमन होणार आहे. तर रायगड जिल्ह्यामध्ये आम्ही 10 लाख लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. लाखोच्या संख्येने मला ते 5 लाख ते 25 लाखापर्यंत लोक येतील अशी अपेक्षा आहे, पण आम्ही 10 लाख लोकांची व्यवस्था करतोय. रायगड जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून आम्ही ती व्यवस्था केलेली आहे. म्हणजे सांगायचं झालं तर आम्ही पनवेल महानगरपालिकेमध्ये खारघर असेल 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, कामोठे 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, कळंबोली 1 लाख लोकांची व्यवस्था करतोय, खांदाकोली 50,000 लोकांची व्यवस्था करतोय, नवीन पनवेल 50,000 व्यवस्था करतोय, पनवेल शहर 25,000 लोकांची, कळंबोली शहर 25,000 लोकांची व्यवस्था, पनवेल ग्रामीण मधून 1 लाख लोकांची व्यवस्था होते, कर्जत तालुका 1 लाख लोकांची व्यवस्था करते, खालापूर तालुका 1.5 लाख लोकांची व्यवस्था करते, पाली तालुका 50,000 लोकांची व्यवस्था करते, पेण तालुका 10,000 लोकांची व्यवस्था करते, उरण तालुका 10,000 लोकांची व्यवस्था करते. असे सगळे मिळून त्यांचे 10 लाख लोकांची व्यवस्था आम्ही करतो. कारण आमच्या रायगड जिल्ह्यामध्ये आमच्या महाराष्ट्रातून येणाऱ्या प्रत्येक बांधवाला एक भाकर तरी देण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
तर मार्गही चेंज केलेला आहे, कसा मार्ग असणार तुमचा?
निश्चितच आम्ही जुना जो आमचा मार्ग होता तो एक्सप्रेस हायवे येणार होते, परंतु आता आम्हाला पोलीस प्रशासनाने कळवलेलं आहे की मार्ग चेंज झालेला आहे आणि जुना हायवेने ते येत आहेत. मग आमच्या पुढे अडचण होणार आहे, कारण आम्ही सगळी व्यवस्था एक्सप्रेस हायवे केली होती, पण मनोज जरांगे पाटील आमच्याकडे येत, त्यांच्यासाठी आम्हाला किती त्रास झाला तरी चालेल, पण आम्हाला त्यांना त्यांचं स्वागत पण करायचं आणि त्यांना आमच्या बांधवांना 2 घास आम्हाला द्यायचे.
कसा रूट असणार त्यांचा?
आता आम्हाला पोलिसांनी सांगितले त्याप्रमाणे लोणावळ्यातून लोणावळा, खंडाळा, खोपोली, खोपोली, खालापूर, चौक, दानफाटा, पळसबा फाटे मार्गे गव्हाणफाटा, गव्हाणफाटा मार्गे पामबीच रोडला लागणार असं पोलिसांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी काही ठिकाणी गुन्हे दाखल झालेत. या सोशल मीडियावर घडलेल्या काही घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सोशल मीडियाद्वारे कोणत्याही धर्माबद्दल आक्षेपार्ह पोस्ट अथवा चुकीचे संदेश प्रसारित करू नयेत, तसेच रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जातीय सलोखा राखण्यामध्ये पोलिसांना सहकार्य करावे असे आवाहन केले होते. यावेळी त्यांनी असेही स्पष्ट केले आहे की जाती धर्माच्या आक्षेपार्ह घटनांवर कठोर कारवाई करण्यात येईल, तसेच अशा घटनांवर रत्नागिरी पोलीस दलातर्फे कडक धोरण स्वीकारण्यात आले.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसामध्ये एकूण 4 प्रकरणामध्ये सोशल मीडिया संदर्भातला जो आक्षेपार्ह पोस्टचा प्रकार आहे त्याच्याबद्दल गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यातील आरोपींना अटक करून त्यांच्यावरती कारवाई सुरू करण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही जेव्हा सर्व प्रकरणांचा अभ्यास घेतला तेव्हा असं लक्षात आलं की व्हॉट्सॲपच्या माध्यमातून बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारच्या पोस्ट प्रसारित केल्या जातात. तेव्हा वेगवेगळ्या प्रकारचे जे ग्रुप्स आहेत त्या ग्रुपच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या ॲडमिनला एक नोटीस देणं जरुरीच वाटलं, म्हणून आम्ही भारतीय दंड प्रक्रिया संहितेचे कलम 149 अन्वये सर्वांना नोटीस देण्याचं निश्चित केलं. ह्या नोटीसमध्ये CRPCच्या कलम 39 अन्वये प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे, जिथं कुठेही दखलपात्र गुन्हा होत असेल, कॉग्निजेबल गुन्हा होत असेल, तो पोलिसांना किंवा संबंधित न्याय यंत्रणेला कळवणं बंधनकारक आहे. त्यामुळे व्हॉट्सॲप ॲडमिनची जबाबदारी बनते की जर कोणी आक्षेपार्ह पोस्ट त्याच्या ग्रुपमध्ये टाकली ती तात्काळ पोलिसांना कळवली पाहिजे. त्या संदर्भातले नंबर, त्या संदर्भातला व्हॉट्सॲपचा नंबरसुद्धा आम्ही त्या नोटीसमध्ये सर्वांना दिलेला आहे. ते नोटीस सर्व व्हॉट्सॲप ग्रुप ॲडमिनला आम्ही यापूर्वीच प्रसारित केलेल्या आहेत. तुम्हाला या व्हिडिओद्वारे सर्वांना विनंती करायची आहे, अशा प्रकारच्या पोस्ट टाकून समाजामध्ये तेढ निर्माण करणाऱ्या लोकांवरती वेळीच प्रतिबंध करण्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, प्रशासनाला सहकार्य करावं आणि पोलिसांना ही माहिती देऊन अशा लोकांच्यावरती कडक अशा प्रकारची कायदेशीर कारवाई करण्यासाठी पोलिसांना मदत करावी. धन्यवाद.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी काही घटनांच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व नागरिकांना आश्वस्त करण्यासाठी रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमध्ये पोलिसांनी रात्री खेड शहरातून रूट मार्च काढला. खेडमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवला असून अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड गेली 2 दिवस खेड उपविभागात जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्वतः लक्ष ठेवून आहेत. हा route march Khed police station ते संपूर्ण खेड शहरातून काढण्यात आला.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट प्रकरणी काही ठिकाणी गुन्हे दाखल असून या सोशल मीडियावर घडलेल्या काही घटनांच्या पार्श्वभूमीवर पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सोशल मीडियाद्वारे कोणत्याही धर्माबद्दल आक्षेपार्ह पोस्ट अथवा चुकीचे संदेश प्रसारित करू नयेत असे आवाहन केले असतानाच आता रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोलीमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी व नागरिकांना आश्वस्त करण्यासाठी दापोली पोलिसांनी रात्री शहरातून रूट मार्च काढला. या पार्श्वभूमीवर दापोलीमध्ये पोलीस बंदोबस्त वाढवला असून ॲडिशनल पोलीस अधीक्षक दापोलीमध्ये दाखल झाले आहेत. पेण शहरातील ॲक्सिस बँकेच्या महिला शाखा प्रबंधकानेच बँकेत तारण ठेवलेल्या 17 लाखाच्या दागिन्यांचा अपहार केल्याची घटना 24 फेब्रुवारी 2023 रोजी घडली होती. या घटनेच्या तपासांती पोलिसांनी आरोपी प्रीती सुर्वे हिला अटक करून अधिक तपास सुरू ठेवला आहे. पेण येथील ॲक्सिस बँक शाखेत ग्राहकांनी तारण ठेवलेल्या सोन्याच्या दागिन्यांसंदर्भात आरोपी महिला शाखा प्रबंधक सुर्वे हिने आपल्या अधिकाराचा गैरवापर करून बँकेच्या एकूण 17,07,151 एवढ्या रकमेचा अपहार केल्याप्रकरणी पेण पोलिसांकडून महिला आरोपीला अटक करण्यात आली असून पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी घाडगे या अधिक तपास करत आहेत. रत्नागिरीतील स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहाचे सुमारे 10 कोटी रुपये खर्च करून नूतनीकरण करण्यात आले. उद्या 26 जानेवारीला हे नाट्यगृह पुन्हा एकदा रंगकर्मींच्या आणि प्रेक्षकांच्या सेवेत दाखल होते. 26 जानेवारीला सायंकाळी 7 वाजता नाट्यगृहाचे उद्घाटन होईल आणि त्यानंतर रात्री 8 वाजता या नूतनीकरण केलेल्या नाट्यगृहात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जीवनावरील नाट्यप्रयोग सादर होणार आहे, अशी माहिती नगर परिषदेच्या उपमुख्य अधिकाऱ्यांनी दिली आहे.
सिस्टीम आपण आता पूर्णपणे बदललेली आहे. त्याच्यामध्ये VRF system एक नवीन technology बसवलेली आहे, ज्याच्यामुळं आता आपल्याला कूलिंग वगैरे चांगल्या प्रकारे येईल आणि त्याचा चांगला इफेक्ट जाणवेल. त्याच्यानंतर जी छताची उंची आहे आपण POP करून बऱ्यापैकी कमी केलेली आहे, त्याच्यामुळं तो कूलिंगचा जो पूर्ण एरिया राहणार आहे तो कमी झालेला आहे, त्याच्यामुळं ते लवकर कूल होण्यास आपल्याला मदत होणार आहे. त्याच्यानंतर जे छताचे पत्रे बदलले त्याच्या खाली पण आपण एक 5 ते 6 इंचाचा एक इन्सुलेशनचा थर बसवलेला आहे, जेणेकरून जे हीट वगैरे वरती येईल त्याचा इफेक्ट आपल्याला ACमध्ये तो लवकर कूल होऊन हिटिंगचा इफेक्ट आपल्याला कमी जाणवेल. त्याच्यानंतर स्टेज लाईटसुद्धा आपण पूर्णपणे नव्याने बसवलेली आहे. लाईटमध्ये लाईट कॅम्प, त्याच्यानंतर स्पॉट लाईट इत्यादी गोष्टी नवीन बसवलेल्या आहेत. साऊंड सिस्टीम वगैरे संपूर्ण अद्ययावत आता करण्यात आलेली आहे आणि नाट्यगृह हे पूर्णपणे अकॉस्टिक करण्यात आलेलं आहे. या संपूर्ण कामाचा जवळजवळ 10 कोटीचा निधी आहे, त्याच्यापैकी 7 कोटी मंजूर आहेत, बाकीचा निधी मंजुरीच्या प्रस्तावाधीन आहे. आधुनिक फायर सिस्टीम पण याच्यामध्ये आपण बसवलेली आहे. तसेच ग्रीन रूम, VIP room हे आपण नव्यानं बनवलेले आहे. त्याच्यानंतर स्वच्छतागृह वगैरे सर्व व्यवस्थित करून घेतलेलं आहे. पाणी व्यवस्था आणि इतर अनुषंगिक कामे सुद्धा आपण करून घेतलेली आहे.
किंवा
पूर्ण पूर्ण व्यवस्था केलेली
पूर्ण वॉशरूम जर
आणि आजूबाजूच्या ज्या खाऊ गल्ली आहेत त्याच्यातनं उंदीर येतात
ते
आहे.
नाट्यगृहाच्या ते.
खाऊगल्लीच्या इथं आपण आहे ना पाठीमागं वॉल बांधून खाऊगल्लीचे वाट क्लोज करून टाकतो.
कंपाऊंड वॉल टाकलेली आहे.
हो, एसीची व्यवस्था कशी केली?
जर
जनरेटर.
जनरेटर लाईट
लाईटवरती चालणार.
लाईटवरती आणि जनरेटरवरती नंतर ते स्विच होणार आहे.
हे नाट्यगृहाचं काम कोणी केलं आणि किती दिवसात केलं?
जर लाईट गेली तर जनरेटर.
ना ठेकेदार कोण होता?
ठेकेदार स्थापत्यविषयक निर्माण होती. जवळजवळ एक 70 दिवसामध्ये आपण काम संपवले.
10 कोटीचं काम त्यांना आपण दिलंय निर्माणला.
नाही, पूर्ण सिव्हिल वर्कचं त्यांच्याकडे आहे. बाकीची एसीची एजन्सी वेगळी आहे आणि फायरची AC
इलेक्ट्रिकलचं वेगळे आहे. इलेक्ट्रिकलमधले एसीचं जे काम आहे वातानुकूलित यंत्रणेचं, ते स्पीड फ्रोस्ट रेफ्रिजरेशन कंपनी ही एक आहे मुंबईची, त्यांना दिलेलं आहे. स्टेज लाईट आणि साऊंड हे JD enterprises Pune यांना दिलेलं आहे.
आणि इंटेरियर कोणी केलंय?
इंटिरियर कन्सल्टंट आहेत ना, RK associates म्हणून आहेत, कोल्हापूरचे आहेत, त्यांनी केलं.
बरं, बैठक व्यवस्था कारण आहे तेवढीच राहणार आहे की काय कमी जास्त झाली नवीन?
नाही, थोडे सीट्स आपले कमी झालेले आहेत. आता 923 बसत आहेत तिथं, पहिले 960 होत्या.
आणि काय नाट्यगृहात शो असतो किंवा एखादा खाजगी कार्यक्रम असतो, त्याच्यानंतर खाण्याचे प्रकार मोठे करतात. समजा डान्स स्पर्धा झाल्या तर मधल्या वेळेत खाणं खाल्लं जातं, तर ते तिथेच टाकलं जातं. यासाठी तुम्ही नियम अटी किंवा डस्टबिन वगैरे याची व्यवस्था केली?
त्याच्यासाठी आपण टाकणार आहे. शक्यतोवर कोणी बाहेरचं खाणं वगैरे ते पॅकेट वगैरे आत त्याला आपण सक्त प्रवेश मनाई करणार आहे.
आत अलाव नाही करणार आपण.
रत्नागिरी तालुक्यातील करबुडे येथील रामचंद्र लक्ष्मण मोहिते हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणासाठी बसले आहेत. मोहिते गेल्या काही महिन्यात देखील 6 दिवसांच्या आमरण उपोषणाला बसले होते. त्यांची एकच मागणी आहे की जिल्ह्यात व गावात माकडांचा प्रादुर्भाव व त्रास शेतकऱ्यांना होत असल्याने शेतकरी सध्या आत्महत्येच्या प्रयत्नात आहेत. माकडे घराची कौले फोडतात व घरातून जेवण देखील घेऊन जात आहेत. आंब्याच्या मोहराचे देखील माकड नुकसान करत आहेत. या सर्व माकडांच्या त्रासाला शेतकरी कंटाळले असल्याने याकडे प्रशासनाने लक्ष देण्याकरिता हे आमरण उपोषण सुरू आहे. रायगड जिल्ह्याच्या श्रीवर्धन शहरात रस्त्यावरील वाढत्या अपघातांची मालिका आटोक्यात आणण्यासाठी अनेक वेळा RTO विभागाकडून नेहमीच मार्गदर्शन शिबिर आणि रस्ते सुरक्षा अभियान राबविले जातात. याच पार्श्वभूमीवर उपप्रादेशिक परिवहन अंतर्गत अभियान राबवण्यात आले. यावेळी उपप्रादेशिक परिवहन अधिकारी महेश देवकाते आणि सहाय्यक प्रादेशिक परिवहन अधिकारी महादेव सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली सप्ताह पार पडला. यावेळी बाईकची रॅली देखील काढण्यात आली. दरवर्षी हा सप्ताह जानेवारी महिन्यामध्ये साजरा केला जातो. शहरात आणि इतरत्र अपघात घडू नयेत या हेतूने हे मार्गदर्शन शिबिर राबवले जाते. यावेळी दीपक ठाकूर मोटर वाहन निरीक्षक, विशाल जाधव सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक, अमोल शेलार सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक तसेच पोलीस सचिन गायकवाड आणि स्थानिक RTO सहकार्य करणारे श्याम भोकरे आणि मोठ्या प्रमाणावर स्थानिक लोक आणि वाहन चालक उपस्थित होते.
रस्ता सुरक्षा सप्ताह आपण साजरा करत असतो. पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये हा सप्ताह साजरा होतो. आपण ह्या वर्षी 15 जानेवारी ते 14 फेब्रुवारी ह्या पूर्ण महिनाभर आपण हा रस्ता सुरक्षा अभियान आपण राबवणार आहे. आता RTO कार्यालय पेण, परिवहन कार्यालय पेण या कार्यालयामार्फत आम्ही काही गोष्टींचा यावर्षी कटाक्षाने काही गोष्टी आम्ही पाहणार होतो की आम्ही लोकांना आवाहन करणार आहोत की त्या गोष्टी सगळ्यांनी फॉलो कराव्यात. पहिली गोष्ट म्हणजे हेल्मेट परिधान, टू व्हीलरवर प्रत्येकाने वाहन चालवायचे आहे. दुसरी गोष्ट, फोर व्हीलरमध्ये सीटबेल्टचा वापर हा कटाक्षाने झाला पाहिजे. तिसरी गोष्ट, ड्रिंक अँड ड्राईव्ह ही पण मोहीम आम्ही राबवणार आहे भविष्यामध्ये. आणि जे रस्त्यावर जे मूळ आता अपघात आपल्या जिल्ह्या आपण बघितला, रायगड जिल्ह्याचा बघितला तर रस्ते खूप नॅरो आहेत आणि इथं जास्त करून टू व्हीलरचे अपघाताचे प्रमाण सगळ्यात जास्त आहे. तर आपण सर्वांना तेच आज आपण मोठी रॅली घेतलेली आहे श्रीवर्धन तालुक्यामध्ये. हेल्मेटचा सगळ्यांना जनजागृती करण्यासाठी आपण मोठी रॅली घेतलेली आहे. त्या रॅलीमध्ये आपण सर्वांनी बघितल्याप्रमाणे 200 ते 250 लोकांचा सहभाग होता. महिला वर्ग होते, आमचे अधिकारी होते. जिल्ह्यामध्ये असा महिनाभर हा कार्यक्रम पूर्ण आम्ही अशाच पद्धतीने राबवणार आहोत आणि ह्या तीन गोष्टी आम्ही कटाक्षाने लोकांना आवाहन करणार आहोत या लोकांनी पाळाव्यात: हेल्मेट, सीटबेल्ट आणि drink and drive.
SDIP Mahad Sachin Shende व ग्रामपंचायत आंबेत यांच्या संयुक्त विद्यमाने आंबेत ग्रामपंचायत हद्दीत आधार शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिरामध्ये बालकांचे आधार आणि आधार मोबाईलला लिंक करणे अशा सुविधांचा लाभ देण्यात आला. शिबिरामध्ये मिळालेल्या सेवेमुळे ग्रामपंचायत आंबेत हद्दीतील मातांनी ग्रामपंचायतीचे व डाक विभागाचे आभार व्यक्त केले. यावेळी डाक आवेशक सचिंद्र सोनावणे यांनी उपस्थितांना अनेक योजनांसंदर्भात बहुमूल्य मार्गदर्शन केले. या आधार शिबिराला आंबेत ग्रामपंचायतीचे सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, डाक विभागाचे अधिकारी, पोस्टमन आदी मान्यवर उपस्थित होते.
एक कन्सेप्ट होती की मुलगी झाली का डोक्याला वजं झालं, असे लोक पूर्वीचे म्हणतात. पण का त्यामागचं कारण काय असावं? त्यामागचं कारण असं आहे तिचं संगोपन करणं, तिचं पूर्ण पालन पोषण करणं, तिला शिक्षण देणं आणि परत ते बिलागडी देणं, म्हणून ते पूर्वीचे लोक म्हणत होते वजं होतं. पण माझ्या माहितीनुसार मुलगी होणं हे खूप गरजेचे आहे, कारण जर मुलीच नसतील, स्त्रियाच नसतील तर पुरुषांचा काय उपयोग नाही. आणि ती मुलगी आई, बहीण, बायको सगळ्यांची भूमिका ती करते त्याच्यामध्ये. आता लक्षात घ्या, वय वर्ष 21 ही मुलीचं काय असतं, दोन गोष्टी असतात त्यावेळेस. काय असणार वय वर्ष 21 ला? एक तर तिचं शिक्षण किंवा लग्न. आता मला सांगा, पहिली ते 15वी आपण कशी पास होतो, पण जेव्हा हायर एज्युकेशन येतं, ज्याला उच्च शिक्षण म्हणतो, डिग्री, डिप्लोमा, डॉक्टरी, इंजिनियर या सगळ्या गोष्टी, मग त्यावेळेस ऍट अ टाइम पैसे कुठून येणार?
पण तेव्हा जर आपण तिथं पॉलिसी काढली सुकन्याची, प्रत्येक महिन्याला समजा तुम्ही 250 भरा, 500 भरा किंवा 1000 भरा, जेवढे जास्तीत जास्त पैसे भरा तेवढे जास्तीत जास्त तुम्हाला फायदा आहे. ते पैसे भरताना 1 वर्षापासून तिच्या 15 वर्षापर्यंत पैसे भरायचे, पुढचे 6 वर्ष पैसे भरायचे नाही, 5 वर्ष, सॉरी 5 वर्ष पैसे भरायचे नाही. म्हणजे वयाच्या 21व्या नंतर ही पॉलिसी मॅच्युअर होती. मग जवळजवळ 6 लाखाच्या वरती ही रक्कम मिळते. आता 6 लाख छोटीशी रक्कम आहे का? आता वयाच्या 21व्या वर्षी तिचं समजा तुम्ही शिक्षण करा किंवा धरून चला की माझी कॅपॅसिटी नाही, मी तिला शिकवू शकत नाही, तर 6 लाखामध्ये लग्न तर सहज होईल ना, काय अडचण असते का त्याच्यामध्ये? पण जर तुम्ही आता हे दोन पैसे साठवले तर त्याचं भविष्य उज्ज्वल होईल. ही खास मुलींसाठी आहे. त्यामुळे ही पॉलिसी सगळ्यांनी काढा, ज्यांच्या ज्यांच्या लहान मुली आहेत त्यांच्या.
यासह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.